जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
धक्कादायक ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील फिर्यादी महिलेलाच अडकवण्याचं षडयंत्र सुरू असल्याचा आरोप पीडित महिलेनं हडपसरमध्ये पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केलाय. किरण महादेव उनवणे, राहणार मयूर पार्क, हांडेवाडी, पुणे या दलित महिलेला दिनांक 28 जानेवारी 2025 रोजी फॉर्च्यून स्कूल, हांडेवाडी, पुणे या ठिकाणी दुपारी 2 वाजता राणी अशोक हांडे, शोभा रमेश हांडे, श्रद्धा अजित हांडे, प्राजक्ता गोगावले, राजश्री गोगावले या सवर्ण वर्गातील महिलांनी जातीवाचक शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देऊन मारहाण केली होती. आरपीआयच्या नेत्या शशिकला वाघमारे यांच्या पाठपुराव्यामुळे या प्रकरणात पोलिसांनी गुन्हा दाखल केला, पण यानंतर हांडे कुटुंबियांच्या वतीनं आरपीआय नेत्या संगीता आठवले यांनी पीडित महिलेवर सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित करून विविध आरोप करत हांडे कुटुंबातील आरोपी महिला निर्दोष असल्याचा दावा केला. या पार्श्वभूमीवर पीडित महिलेनं पत्रकारांशी संवाद साधत दलित महिलेची बाजू घेण्याऐवजी फिर्यादीलाच गुन्हे मागे घेण्यासाठी आरपीआय नेत्या संगीता आठवले या हांडे कुटुंबाला पाठीशी घालत षडयंत्र करत आहे. माझी यामुळे बदनामी झाली असून मला जगणं नकोसं झालंय. याबाबत पोलिसांनी कडक कारवाई करावी, मला न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी आरपीआयच्या पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्षा शशिकला वाघमारे, संतोष खरात, वामन धाडवे, वैशाली शिंदे, संजय पट्टणपल्लू, शिल्पा भोसने, भारत जाधव आणि आंबेडकरी चळवळीतील नेत्यांनी हांडेवाडी प्रकरणात दोषींना त्वरित अटक करावी, अन्यथा तीव्र जनआंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
फेसबुकला येतं तर हे पर्सनल लाईफमध्ये माझे आयडीवरती व्हिडिओ चोरतेत आणि ते पोस्ट करते तर ह्याच्यावरती फेसबुकवरती त्याला खूप घाण घाण कमेंट येते. तर पण तुम्ही माझ गुन्हा काय झालाय त्याच्याकडे बघा तुम्ही. एक ती स्वतःच म्हणती की पीडित महिला आणि तीच माझ्यावरती गुन्हा हे करते, आरोप करते. असील व्हिडिओ टाकलेत, म्हणजे नाही का तिचे बोलण्याचे भाव, चेहऱ्यावरचे भाव, ते काय तिचे कपडे. तुम्ही माझे कपडे, माझी म्हणजे माझी राहणीमान नाही काढू शकत. माझ्या पर्सनल लाईफमध्ये त्यांनी दखल द्यायचीच नाहीये. ही म्हणजे नाही का घरी येऊन, त्यांच्या घरी येऊन तिने व्हिडिओ बनवला ह्यो घरात बसून. तर हे तू माझ्या पर्सनल लाईफमध्ये का दखल देती? तुला आठवले साहेबनी पद कशाचं दिलंय? मुलींना सुरक्षा द्यायची का मुलींची इज्जत रस्त्यावर काढायची पद दिलंय हे? माझी मागणी ही आठवले साहेबांकडे की तिला पद कशाचं दिलंय? तुम्ही मुलींची इज्जत कसं काय रस्त्यावर काढू शकतात? हा, मुलींची पर्सनल लाईफ तुम्हाला काढायचा अधिकार कोणी दिला? तिचे कपडे कसे, तिचे हावभाव कसे, ती राहती कशी, ती कुठे राहती, तिची चौकशी करा, हे करा, ते करा, हे बोलायचा संबंध काय येतो तिचा संगीताचा? ती कोण आहे?
नेमका कोणत्या हेतूने तुमच्यावर दबाव आणला जातो?
माझ्यावर दबाव येतोय आता फक्त माझे सोशल मीडियावरचे व्हिडिओ काढते, चोरतात आणि ते मीडिया हे करतात, व्हॉट्सअपला सोडतात.
त्याच्याबद्दल माझ्यावरती दबाव येतोय. म्हणजे माझ्या चारित्र्यावर त्यांनी संशय घेतलाय.
कोण कोण करतंय?
हे संगीता आठले.
थांबा एक मिनिट, मीच घ्या करते.
ती आरोपींना मदत करते. ती त्यांच्या समोर जाऊन, त्यांच्या घरात जाऊन माझ्याबद्दल व्हिडिओ बनवते, त्यांना सपोर्ट करते. तिने मला सपोर्ट करायचं ते ती त्यांच्याच घरात जाऊन माझंच हे करते. मग मला ती म्हणजे माझी मागणी एवढीच आहे की ती आपल्या जातीची महिला आहे संगीता आठले, तर तिने आपल्या मला माझ्यावर जो अन्याय झालाय तो तिने हे करायचं ना, तिने आरोपीला मदत करायलाच नाही पाहिजे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती संपूर्ण जगामध्ये साजरी होत असताना खऱ्या अर्थाने हडपसर भागामध्ये राहणारे आमच्या किरणताई यांच्यावर जो 1-1.5 महिन्यापूर्वी जो अतिशय अन्यायपूर्वक असा जातीवाचक जो हल्ला झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांना न्याय मिळवून देण्याची भूमिका शशिकलाताई वाघमारे यांनी या ठिकाणी घेतलेली आहे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा त्या ठिकाणी दाखल झालेला आहे, परंतु पोलीस प्रशासन आणि इतर त्यांना पाठीशी घालत असल्यामुळे आरोपींना आजपर्यंत अटक या ठिकाणी झालेली नाही. आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रमुख मागणी आहे की जर या येणाऱ्या काही दिवसांमध्ये जर आपण या किरणताईला न्याय दिला नाही तर आम्ही DCP साहेबांच्या ऑफिस समोर धरणे आंदोलन अथवा आम्ही रस्ता रोको तीव्र पद्धतीने या ठिकाणी करू. एवढं या ठिकाणी मी सांगतो. जोपर्यंत किरणताईला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. किरणताईला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि जाता जाता एवढंच सांगेन की खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान लिहित असताना महिलांना या ठिकाणी अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आणि सर्वांनाच या ठिकाणी बोलण्याचा, राहण्याचा अधिकार या ठिकाणी घटनेच्या माध्यमातून दिलेला आहे. कोणी कोणाच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवण्याचं काही कारण नाही, कारण बाबासाहेबांनी प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, लिहिण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. जर आपण चळवळीत काम करत असताना आपणच जर अशा पद्धतीने वागणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बरोबर वाटत नाही. मी या ठिकाणी किरणताईंना या ठिकाणी न्याय मिळण्यासाठी सर्व जनतेला विनंती करेन की आपण ताईच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे थांबूया. जय भीम.
पोलीस दरबारी त्यांनी वेळोवेळी मदत मागितलेली, परंतु ACB Godse साहेब यांनी तिला न्याय न देता खूप वेळ घेतला आणि त्या संदर्भामध्ये आमच्या ताई शशिकला ताईंनी त्याचा पाठपुरावा करून शेवटी गुन्हा दाखल केला. परंतु गुन्हा दाखल करत असताना आरोपीला अटक न करता त्यांना बाहेरच्या बाहेर जामीन मिळवण्यासाठी मदत करतात अशी आम्हाला सर्वांना शंका आहे. तर त्याकरता आम्हाला हे आम्ही जर पोलिसांनी वेळेस दखल नाही घेतली तर आता आरपीआयच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आम्ही त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करू, धरणे आंदोलन करू. तर माझं तर असं म्हणणं आहे की त्यांच्या विरोधात एक पत्र आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व गृहमंत्री, पोलीस SP, आपलं सीपींना पण पत्र देऊन त्यांच्या बदलीची मागणी करू. एवढेच मी या ठिकाणी आज सांगतो, थांबतो.
गोष्टीला ज्यावेळेस शाळेत असताना खरोखर जो अन्याय झाला त्या अन्यायाला आज जगभर एका महिलेला काय थोडं काय झालं की अख्खं महाराष्ट्र पेटून उठतं. पण आज ती बी एक गरीब आणि दलित महिला आहे आणि तिला जे अन्याय झाला तर महाराष्ट्रातल्या सर्व महिलांनी उभं राहायला पाहिजे. तर आज ती वाघमारे ताईंकडे आली, ताईंकडे आल्यामुळं तिला खरोखर न्याय मिळाला. नाहीतर आज ही मुलगी तिला मानसिकता इतकी झालेली आहे आणि मानसिक त्रास खूप झालेला आहे तिला. त्याच्यामुळं माझं एवढं म्हणणं आहे की ज्या कोणी असेल की बाकीच्यांना पाठीशी नाही घातलं पाहिजे आणि त्या गुन्हेगारांना ज्यांनी तिच्यावर अन्याय केलाय त्यांना खरोखर
त्यांनी कांबळे मॅडम अशा 2-3 लोक येऊन तिथे पंच करून गेल्या. तो पंच झाल्यानंतर परत एक महिना त्यांनी टाळाटाळ केली. आरोपी मोकाट फिरतात आणि आरोपीला अजून सुद्धा अटक झाली नाही. राहिला प्रश्न, मला एकच म्हणायचं की महिलांना किती त्रास द्यायचा? जर का न्याय मागायसाठी आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल. जेव्हा मी आंदोलनचं लेटर लिहिलं, जेव्हा मी मीडियाला तिला उभा केली, मी राहिले, त्याच्यानंतर त्यांनी तो गुन्हा दाखल केला आणि काल तिची जाब जबाब परत तिथं लष्कर कोर्टामध्ये घेतल्या गेले. आरोपींना अटक नाही केलं तर मी धरणे आंदोलन करणार आहे. खूप आहेत त्यांच्या इथे आरोपी फरार आहे, त्या आरोपींना पटकन या लेडीजला अटक करावं हीच माझी मागणी आहे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.